तुम्ही जर पंचेचाळीस दिवस चप्पल नाही घालणार, आम्ही पुणे शहराच्या वतीने ते महिला देऊया. पंचेचाळीस दिवस पॅक करणार चप्पल. आमची पण बाईक टाका पुणे शहराच्या वतीने पंचेचाळीस दिवस चप्पल घालणार.
आशीर्वाद आहे की. शुद्धीकरण आहे तुम्ही इथं बघितलं का हे?
नाही नाही म्हणून हे नाही करायचं, असं नाही करायचं,
बालाजी भाऊ हा शुद्धीकरण चाललंय.
असं नाही करायचं. लांबचा पल्ला आहे अजून, आपल्याला सगळ्यांना रडवायचं, असं नाही करायचं.
अहो तुम्ही खुश झालं पाहिजे. आणि तुम्हाला एक सांगत आहे बरं का, सगळ्यात महत्वाचं ते काय आयुष्यभर असतं का? झालं आता एक दिवस संपला, चाळीस दिवस संपले, हा हा म्हणतो दिवस जात.
भाऊंला तिकडपर्यंत जाऊच द्यायचं नाही, सगळं अख्खं पुन्हा.
अरे लक्ष नाही द्यायचं आपल्याला, आपलं भाग्य समजायचं. त्यांना संधी मिळत नाही, आपल्याला संधी मिळते ना ताई, हे आपलं भाग्य समजायचं बरं का बालाजी.
हो,
समजून सांगा, रडू नका, माझी ताकद तुम्ही आहे.
रडू नका.
तुम्ही जर खुश राहिलात तुमच्यासाठी मी भटकतोय. तुम्ही जर रडत बसल्यानंतर मग मी करायचं काय? आलं लक्षात? टेन्शन घेऊ नका आणि अगदी जोरात होणार आहे, खूप चांगलं होणार आहे. काही टेन्शन घेऊ नका. पुण्यात जा, व्यवस्थित जा, सगळी तयारी करा. चार दिवसांनी मी पोहोचतोय पुण्यात, ठीक आहे?
कारण पहिल्यांदा खरंच मला
आम्ही आता डोळ्यांनी बघितलंय म्हणून आम्हाला जाणीव व्हायला लागली.
खरंच लय वाईट वाटलं की एवढं कोणच नाही करू शकत.
अरे पहिला दिवस आहे,
काय भाऊ खरं
नका काळजी करू नका.
करू शकत.
नाही थांबा, घेते घेतो हा जातो.
तू भावानं.
फक्त भाऊंची.